नमस्कार वृश्चिक राशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. वृश्चिक राशी परिवार, दत्त जयंतीनंतर तुमच्या जीवनात चार असे मोठे बदल घडणार आहेत जे तुमच्या पुढील प्रवास बदलून टाकतील. अनेक महिन्यांपासून चाललेली अस्थिरता, अडथळे, अडचणी आणि गोंधळ आता दूर होत आहे. आजचा हा व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे येणारी प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या काळात कोणत्याही राशींवर होणारा सर्वात जास्त प्रभाव हा वृश्चिक राशीवरती होणार आहे आणि त्याचे परिणाम हे अत्यंत अनुकूल असतील. आता तुमच्या जीवनात स्थैर्य, प्रगती आणि शांतता कशी येते ते तुम्हालाच दिसेल. वृश्चिक राशीच्या जीवनात दत्त जयंतीनंतर एक अद्भुत ऊर्जा प्रवेश करणार आहे. गेले काही महिने तुम्ही जे प्रयत्न केले पण त्याचे परिणाम दिसत नव्हते, ते आता वेगाने पुढे सरकतील. तुमच्या मनातील अस्वस्थता कमी होईल आणि निर्णय स्पष्ट दिसायला लागतील. जीवनात कधीकधी अचानक शांतता येते, जणू वाऱ्याने दरवाजा उघडावा तशी. पुढील काही तासातच तुमचे प्रत्येक पाऊल हे योग्य ठिकाणी पडेल. गेल्या अडथळ्यांना आता थांबवणे तुम्हालाही तुमच्याही हातात नाहीये. परिस्थिती जिथे अडकली होती तिथे आता गती येणार आहे. लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल आणि कामातील अस्थिरता तुमची ओळख बनेल. आता पुढे काय घडणार याचे संकेत दत्त जयंतीनंतर तुम्हाला स्पष्ट दिसू लागतील. इथूनच तुमच्या मोठ्या बदलांची सुरुवात मानली जाईल. वृश्चिक राशींसाठी पहिला मोठा बदल म्हणजे आर्थिक स्थैर्य मजबूत होत जाणे. पैसे जिथे अडकले होते तेथून मिळण्याची शक्यता वाढेल. अचानक आलेल्या खर्चावरती नियंत्रण मिळेल. कोणीतरी तुमची मदत करेल असे वाटत नव्हते, पण ती वेळेवर मिळेल. तुमच्या हातून होणाऱ्या चुका कमी होतील. नव्या स्रोतांमधून पैसे येण्याची प्रक्रिया सुरू होईल. तुमच्या प्रयत्नांना आता मार्ग मिळत आहे. आर्थिक प्रगती हा या काळाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. पुढील काही आठवड्यात मोठे निर्णय घ्यावे लागतील, पण त्या निर्णयांचे भविष्य उज्ज्वल असेल. तुम्हाला आवश्यक असलेल्या या गोष्टी तुमच्याकडे यायला लागतील. पण एक शांत पण प्रभावी बदल घडत आहे. ही योग्य वेळ योग्य दिशेने जाण्याची आहे. पुढील बदल तुम्हाला आणखी आश्चर्यचकित करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. दत्तगुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. दत्त जयंतीनंतर तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करावे, कोणता मार्ग योग्य आहे याची स्पष्टता येईल. मनात दडलेली जुनी भीती कमी होईल. कुठला पाऊल पुढे टाकायचा याचे संकेत मिळू लागतील. नितांत काळजीपूर्वक चालत असलेल्या गोष्टी आता वेगाने उलगडतील. लोक तुमच्या निर्णयांना समर्थन देतील. ज्या ठिकाणी तुम्हाला दुर्लक्ष केले जात होते तेथे आता तुमची किंमत वाढेल.
विश्वासाचा पूल तयार होईल. तुमच्या व्यक्तिमत्वातील सामर्थ्य लोकांना जाणवू लागेल. हा काळ स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आहे. तुमच्या एकाग्रतेचा नवा प्रवाह आता सुरू होईल. कामं वेळेवरती पूर्ण होतील. ज्या मार्गावर तुम्ही चालत होता तोच मार्ग योग्य असल्याचा आत्मविश्वास वाढेल. हे परिवर्तन पुढील चमत्कारांची तयारी आहे. दुसरा मोठा चमत्कार म्हणजे करिअरमध्ये मोठी उंची. नवीन संधी तुमच्यासमोर उघडतील, ज्या तुम्हाला योग्य दिशेने नेतील. बदलांची ऊर्जा प्रबळ होईल. नवीन पद, नवीन जबाबदारी किंवा नवीन टीम अशी कोणतीही प्रगती शक्य आहे. अनेकांना जॉब बदलण्याची योग्य वेळ येणार आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचा योग्य सन्मान मिळेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. काहींना त्यांच्या क्षेत्रात विशेष मान मिळेल. तुम्ही पंधरवड्यात कामाच्या जगात स्थिरता मजबूत होईल. जिथे तुमचे नाव मागे पडले होते तेथे आता तुम्ही पुढे असाल. स्वतःवरचा विश्वास पुन्हा प्रबळ होईल आणि भविष्यातील दिशा अधिकच स्पष्ट होईल. या बदलांची गती तुम्हालाही आश्चर्यचकित करेल. आता तुमच्या क्षमतांना कोणी अडवू शकणार नाही. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये गुरु माऊली असे टाईप करा. वृश्चिक राशीच्या लोकांनी आत्तापर्यंत संघर्षातून मार्ग काढला आहे, पण आता तुमच्यावर सौम्य प्रकाश पडू लागेल. दत्त ऊर्जा तुमच्या छातीत असलेले वजन हलके करेल. तुम्हाला भीतीदायक वाटणारी कामे देखील सहज पार पडतील. परिस्थिती अनुकूल होईल. याआधी घेतलेल्या निर्णयांचा परिणाम आता योग्य दिसू लागेल. लोकांच्या वागणुकीतही सकारात्मक बदल जाणवेल. तुमच्या मनातील धडधड कमी होईल. स्थिरतेचा अनुभव हा तुमचा वाढत जाईल. हा काळ शांत पण आशादायी आहे. तुम्हाला अचानक आलेल्या संधीचे महत्त्व कळू लागेल. हे बदल आपोआप चालत नाहीत, तुम्हीच त्यांना आकर्षित करत आहात. आता पुढे कोणता महत्त्वाचा बदल येतो ते तुम्हाला जाणवेल. तिसरा मोठा चमत्कार म्हणजे नातेसंबंधात सुधारणा आणि समाधान. अनेक महिन्यांपासून मनात दडलेली नाराजी आता संपेल. ज्या नात्यांमध्ये अंतर वाढलं होतं त्यात सौम्यता परत येईल. घरातील वातावरण शांत होईल, संवाद वाढेल. तुम्ही मनात साचलेले विचार मोकळेपणाने बोलाल. अनेकांना जुने मित्र किंवा परिचित यांच्या संपर्कातून लाभ मिळू शकतो. घरात एखादी चांगली बातमी मिळू शकते. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या मनाला शांती करतील. कुटुंबातील साथ पुन्हा मजबूत होईल. गैरसमज दूर होतील. नाती पुन्हा उभी राहतील. तुम्ही घेतलेली संयमाची परीक्षा आता पूर्ण होत आहे. पुढील बदल अधिक गोड अनुभव घेऊन येणार आहे. या काळात तुमचे व्यक्तिमत्व अधिक आकर्षक, प्रभावी आणि स्पष्ट होईल. त्यामध्ये लोक लक्ष देतील. पूर्वी दुर्लक्षित राहिलेली गोष्ट आता तुम्हाला महत्त्वाची वाटेल. आतली ऊर्जा वाढेल. मनात शांततेचे स्थैर्य मिळेल. कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता बदलणार आहे. तुम्हाला नवीन योजना कराव्याशा वाटतील. चुका कमी होतील. लोकांना तुमच्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि हा बदल तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुम्ही ठाम आणि आत्मविश्वासी दिसाल.
जीवनात काही मोठ्या गोष्टींकडे तुमचे लक्ष वळू लागेल. पुढे काय घडणार आहे याचे पाऊल तुम्हाला जाणवेल. आता चौथा चमत्कार जवळ आला आहे. चौथा मोठा चमत्कार म्हणजे जीवनातील गोल्डन टाइमची सुरुवात. पुढील अठ्ठेचाळीस दिवस तुमच्यासाठी अत्यंत शक्तिशाली असणार आहेत. तुमच्या कामांची गती वाढेल. जिथे प्रयत्न जास्त आणि परिणाम कमी होते तिथे आता मोठे यश मिळेल. अनेकांना आर्थिक वाढ, करिअर वाढ, नात्यात शांतता आणि मानसिक समाधान अशी सर्व क्षेत्रात प्रगती मिळेल. हा काळ तुम्हाला थांबवणार नाही. तुमच्या नशिबाची गती वेगाने फिरू लागेल. यात तुमच्या आत्मविश्वासाचा मोठा वाटा असेल. जीवनात स्थैर्य वाढेल. अनेकांना नवीन दिशेचा आरंभ दिसेल. पुढील काळ हा तुमच्या आयुष्याचा वळण बिंदू आहे. या बदलातून जाताना तुमच्या मनात नवी आशा निर्माण होईल. तुम्हाला स्वतःची क्षमता पुन्हा ओळखू येईल. गोष्टी तुमच्या इच्छेसोबत जुळू लागतील. मनातल्या इच्छा आकार घेऊ लागतील आणि तुमच्या धडपडीला आता मार्ग सापडेल. अनेकांची जुनी स्वप्ने परत जागी होतील. तुम्हाला का अडथळे येत होते तेही समजेल. हा काळ केवळ प्रगतीचा नाही तर जागृतीचाही आहे. दत्त जयंतीची ऊर्जा तुमच्या जीवनाची दिशा बदलत आहे. हळूहळू तुमच्या आजूबाजूचे बदल स्पष्ट होतील. हा कालखंड मनाला नवी शांती देणार आहे. कामाच्या जगात तुमची ओळख मजबूत होऊ लागेल. तुमचा आत्मविश्वास लोकांना दिसेल. पूर्वी प्रयत्न करूनही जे जमले नव्हते ते आता साध्य होईल. काहींना पदोन्नती मिळू शकते. काहींना नवा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा होईल आणि त्या इच्छेला आधारही मिळेल. तुमची विचारशक्ती वाढेल. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा सुज्ञ असेल. तुमच्या हातात कामांची गती वाढेल. मोठ्या लोकांशी संपर्क वाढेल. तुमच्या नावावर विश्वास वाढेल. इथे मिळणारे परिणाम हा भविष्यात खूप मोठा आधार देणारे असतील. वृश्चिक राशींसाठी या काळात शांती हा मोठा आशीर्वाद आहे. शांत झाल्यावर निर्णय योग्य होतात. तुम्हाला नको त्या गोष्टींपासून दूर राहण्याची ताकद येईल. त्रास देणाऱ्या लोकांपासून सुरक्षित अंतर वाढेल. तुमची अंतर्प्रेरणा आता योग्य मार्ग दाखवेल. नवीन संधी दिसताच तुम्ही तिचा फायदा घेताल. अनिश्चितता कमी होईल. पुढील मार्ग तुमचा स्पष्ट होईल. हा काळ तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आला आहे. बरेच दिवसांनंतर तुम्हाला वाटेल की आता आयुष्य तुमच्या बाजूने आहे. हीच खरी बदलांची खूण आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय आता आयुष्य माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. शक्तिशाली काळात तुमच्यासाठी कर्माचे चक्र वेगाने फिरणार आहे. तुम्ही त्यांना मदत केली होती, त्यांची मदत आता परत मिळेल. तुम्ही केलेले चांगले कर्म तुम्हाला पुढे नेईल. नकारात्मक विचार दूर जातील आणि योजनांना आकार येईल. महत्त्वाच्या भेटी, महत्त्वाचे फोन, महत्त्वाचे निर्णय यातून तुम्हाला खूप फायदा मिळेल. काहींना प्रवासाची संधीही मिळू शकते. हा काळ फक्त सुरुवात आहे. पुढे अजून मोठे बदल तुमची वाट पाहत आहेत. दत्त ऊर्जा तुमच्या जीवनात स्थैर्य आणि शांती आणत आहेत. आता तुम्हाला कोणत्या दिशेने चालायचे ते स्पष्ट होईल. तुमच्या मनातील गोंधळसुद्धा कमी होईल आणि तुमच्या स्वप्नांच्या दिशेने आयुष्य स्वतःची वाट तयार करेल.
तुम्हाला कोणत्या गोष्टीत यश मिळू शकते याचे संकेत तुम्हाला मिळतील. तुम्हाला साथ देणारे लोक तुमच्या बाजूला खंबीरपणे उभे राहतील आणि तुमच्या धडपडीला आता फळ मिळणार आहे. आयुष्यातील अडचणींचे ढग हटू लागतील. हा काळ तुम्हाला पुन्हा जागवण्यासाठी आला आहे. तुम्ही ज्या गोष्टींपासून घाबरत होता तीच गोष्ट आता तुमचे बलस्थान बनेल. आयुष्य तुमच्या हातात येणार आहे. दत्त जयंतीनंतर तुमच्यात उत्साह, निर्णय क्षमता आणि सकारात्मकता वाढेल. लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल. तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास बसेल. ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होतील. या काळात तुमचे प्रयत्न फळ देणारच. तुमच्या डोक्यात नवी योजना येईल. भविष्यातील दिशा मजबूत होईल. तुमच्यात अचानक नवा प्रकाश जाणवेल आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला नवा आकार मिळेल. हा काळ तुम्हाला नवी ओळख देणार आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, काळ माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. शेवटचा निष्कर्ष एकच, दत्त जयंतीनंतर वृश्चिक राशींच्या जीवनात एक मोठा अध्याय सुरू होतो आहे. चार मोठे चमत्कार तुमचे मार्ग बदलणार आहेत. आर्थिक वाढ, करिअरची उंची, नातेसंबंधांची गोडी आणि गोल्डन टाइमची सुरुवात. हा प्रवास तुमचा आहे. आयुष्याला नवी दिशा मिळणार आहे. तुमची धडपड आता तुम्हाला योग्य ते फळ देणार आहे आणि या काळात तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा भविष्यात तुमच्या वाढीला आधार देईल. शांत रहा, प्रयत्न करत राहा आणि दत्तगुरूंवरती आणि स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा. आता आयुष्य तुम्हाला उंचावर नेण्यासाठी सज्ज आहे. वृश्चिक राशींसाठी दत्त जयंतीनंतर येणारा हा काळ अत्यंत शुभ, स्थिर आणि बदल करणारा आहे. तुमच्या जीवनात चार मोठे चमत्कार येत आहेत. आर्थिक वाढ, करिअरची प्रगती, नातेसंबंधातील शांतता आणि गोल्डन टाइमची सुरुवात. या बदलांचा फायदा तुम्हाला नक्की होईल. तुमचे अनुभव आणि भावना खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आमच्या राशी स्वामी माऊली चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून बेल आयकॉन नक्की दाबा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.